शिवरायांनी बाजी घोरपडेंना ठार का मारले? ही इच्छा कुणाची होती? कशी, केव्हा, कुठे घडली ही घटना? याच प्रसंगात शिवरायांनी बायकांचे गर्भसुद्धा कापल्याचे लिखाण सादर आहे. त्या भयंकर धक्कादायक वर्णनाचे पोस्टमॉर्टेम, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी एका प्रसंगी बायकांचे गर्भसुद्धा कापून काढले असे जर कुणी म्हणाला तर आपण त्याला ठार वेडा म्हणू. पण जर एका शिवकालीन बखरीतच असे लिहिलेले असेल तर मग काय करायचे? यावर उत्तर एकच आहे. ती घटना कशी, केव्हा आणि कुठे घडली हे सविस्तरपणे जाणून घ्यायचे आणि थेट शिवकालीन पुराव्यांच्या मधूनच जे काही लिहिले गेलेले आहे त्याचा खरे खोटेपणा आपण समजून घ्यायचा. मुधोळच्या बाजी घोरपडेंना शिवरायांनी मुधोळवर हल्ला करून ठार मारले या ऐतिहासिक घटनेसंबंधात शिवरायांनी त्यावेळी मुधोळचे सर्व घोरपडे मारले इतकेच नाही तर तिथल्या बायकांच्या पोटातील गर्भसुद्धा कापून काढले असा अत्यंत गंभीर, धक्कादायक आणि भयंकर दोष शिवरायांना लावण्याचा प्रयत्न केला जातो. परस्त्रीला मातेसमान, बहिणीसमान मानणाऱ्या शिवरायांनी बायकांच्या पोटातील गर्भ कापून काढले हे आपले डोके बधीर करणारे वर्णन इतर कुणी परक्या त्रयस्थाने लिहिलेले नाही, तर हे खुद्द शिवरायांच्या पदरच्या एका मंत्र्याने लिहिलेल्या बखरीमधील वर्णन आहे. हे कळल्यावर तर आपल्या उद्विग्न आश्चर्याचा जणू कडे लोटच होतो. आता आपल्याला ओढ लागते, आपले मन तळमळू लागते ते ती संपूर्ण घटना पुराव्यांसह सविस्तर जाणून घेण्यासाठी हे सर्व खरोखरच असे घडले होते का या प्रश्नाच्या उत्तरासाठी. त्यातच खुद्द शिवरायांनीच बाजी घोरपडेंना स्वहस्ते ठार मारले असाही प्रचार होत असतोच. तर शिवचरित्रातील हा वादग्रस्त ठरू पाहणारा विषय सविस्तर उलगडून सांगतात ते शिवकालीन पुरावे. यामध्ये सर्वात महत्त्वाची आहेत ती म्हणजे स्वतः शिवरायांनी लिहिलेली दोन पत्रे आणि या सर्व प्रकरणाची सुरुवात होते शहाजी राजांच्या कैदेच्या घटनेपासून. पंचवीस जुलै सोळाशे अठ्ठेचाळीसच्या पहाटे बाजी घोरपडेंनी त्यांच्या सैन्यासह बेसावध शहाजीराजांच्यावर अचानक हल्ला करून शहाजीराजांना कैद केले. हा त्या घटनेतील बाजी घोरपडेंशी संबंधित फक्त एक भाग आहे. ती संपूर्ण घटना अशी घडली होती. शहाजीराजांना कैद करण्याची आज्ञा विजापूरच्या मुहम्मद आदिलशहाने त्याचा वजीर मुस्तफा खानाला दिली होती. मुस्तफा खानाने स्वतःच्या मुलाची आणि कुराणाची सुद्धा शपथ घेऊन शहाजीराजांना बेसावध ठेवले. नंतर मुस्तफा खानाच्या हुकमावरून बाजी घोरपडेंनी त्यांची तुकडी आणि इतर काही आदिलशाही सरदार सोबत घेऊन ऐन पहाटे गाढ झोपेत असलेल्या शहाजीराजांच्या छावणीवर हल्ला केला. शहाजीराजे सावध होऊन बाजी घोरपडेंच्या सैन्याशी थोडक्या सैन्यानिशी लढू लागले. पण या लढाईत घोरपडेंच्या तुकडीने सर्व बाजूंनी घेरून केलेल्या हल्ल्यात शहाजीराजे जखमी होऊन रणांगणावर बेशुद्ध पडले. त्या रणकंदनात खरे तर शहाजीराजांच्या जीवालाच अपाय घोरपडेंच्याकडून झाला असता. पण बाळाजी हैबतराव या बाजी घोरपडेंच्या बरोबरच्याच सरदाराने बेशुद्ध पडलेल्या शहाजीराजांचे रक्षण केले. त्यानंतर स्वतः बाजी घोरपडेंनी पुढे होऊन शहाजीराजांना त्या बेशुद्ध अवस्थेतच कैद करून हत्तीवर घालून मुस्तफा खानाकडे आणले. या सर्व प्रकरणात बाजी घोरपडेंनी मुस्तफा खानाच्या हुकमाचे पालन केले होते. मूळ आज्ञा होती आदिलशहाची आणि तो आदिलशहा मुस्तफा खानासकट बाजी घोरपडेंचा सुद्धा धनी होता, मालक होता, बादशाह होता. आदिलशहाने शहाजीराजांना का कैद केले यावर एक स्वतंत्र भाग आपल्या या चॅनेलवर सादर होईलच. त्याचबरोबर घोरपडे हे मूळचे भोसलेच आहेत का आणि त्यांना घोरपडे हे आडनाव कसे पडले या विषयावर देखील स्वतंत्र भाग आपल्या चॅनेलवर भविष्यामध्ये येणारच आहे. पण आजच्या भागातील माहिती मात्र फक्त बाजी घोरपडेंच्या भोवती केंद्रित असणार आहे. शहाजीराजे आणि बाजी घोरपडे यांचे आपापसातील संबंध कसे होते हा या विषयाशीच संबंधित भाग असल्यामुळे तो इथेच सांगतो. बाजी घोरपडे हे आदिलशाही दरबारातील शहाजीराजांचे कट्टर प्रतिस्पर्धी होते. यामागे जसा शहाजीराजे आणि बाजी घोरपडे यांच्यातील जहागिरीच्या प्रदेशावरून असलेला तंटा कारणीभूत होता, तसाच आदिलशाही दरबारातील सरदारांच्या एकमेकावर सतत कुरघोडी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन विरोधी गटांचा आपापसातील संघर्ष हा सुद्धा भाग होताच. यातील एका गटात मुस्तफा खान, अफजल खान, बाजी घोरपडे, तर दुसऱ्या गटात रणदुल्ला खान, बहलोल खान पहिला आणि शहाजीराजे होते. निजामशाहीमधून आदिलशाहीत आलेल्या शहाजीराजांचा त्यांच्या कर्तबगारीने अत्यंत वेगाने झालेला आदिलशाहीतील उत्कर्ष सहन न होणाऱ्या पहिल्या गटातील बाजी घोरपडे जहागिरीच्या तंट्याने शहाजीराजांच्या सतत विरोधात असत आणि हा बाजींचा पहिला गट शहाजीराजांना नेस्तनाबूत करायला सतत संधी शोधत असे. शहाजीराजांना कैद केल्यावर आदिलशहा शहाजीराजांना मृत्यूदंड देईल ही या पहिल्या गटाची अपेक्षा होती, पण ही अपेक्षा साफ मातीत मिसळली ती त्यावेळी शिवरायांनी संघर्षाचा पावित्रा आणि चतुर राजकारणाचा वापर करून आदिलशहाला शहाजीराजांची सुटका करायला भाग पाडल्यामुळे. शहाजीराजांच्या कैद प्रकरणात दोन वेळा शहाजीराजांच्या जीवावरच संकट कसे आले होते आणि त्यामध्ये बाजी घोरपडेंचा हात सहभाग किती होता हे शहाजीराजे, जिजाऊ आणि शिवरायांना नीट कळले होते. आणि जिजाऊंनी तर हा प्रकार सतत लक्षात ठेवला होता, कारण तो त्यांच्या सौभाग्यावरचाच वाया गेलेला पण अत्यंत विश्वासघातकी असा घालाच होता. बाजी घोरपडेंची शहाजीराजांशी असलेली जहागिरीच्या तंट्यासहची दरबारी स्पर्धा शहाजीराजांच्या कैद प्रकरणानंतर कट्टर वैराचे रूप घेऊन बसली. यामागे आणखी एक महत्त्वाचे कारण सुद्धा होतेच.
आणि ते आपण पुढे खुद्द शिवरायांच्या पत्रातूनच पाहणार आहोत. शहाजीराजांच्या त्या कैद प्रकरणानंतर याचा शेवट बाजी घोरपडेंच्या मृत्यूत कसा झाला ते पाहण्याआधी शिवरायांच्या विरुद्धच्या आदिलशाहीच्या दोन गाजलेल्या मोहिमांमध्ये बाजी घोरपडेंनी काय केले ते आपण जाणून घेऊयात. सोळाशे एकोणसाठ साली अफजल खान शिवस्वराज्य नष्ट करण्यासाठी विजापूरहून निघाला. त्यावेळी त्याच्या सैन्यातील बावीस सरदारांच्या मध्ये बाजी घोरपडे सुद्धा होते. शिवरायांनी अफजल खान त्याच्या सैन्यासह धुळीस मिळवला. त्यावेळी खानाचे काही सरदार पळून गेले, तर जे सरदार शिवरायांच्या सैन्याकडून कैद झाले होते त्यांना शिवरायांनी जीवदान देऊन सोडून दिले होते. बाजी घोरपडे त्यावेळी पळून गेले की शिवरायांनी त्यांना जीवदान दिले हे थेट पुरावा नसल्याने सांगता येणे शक्य नाही. पण त्या प्रसंगातून निभावून बाजी घोरपडे सुखरूप विजापूरला पोहोचले हे मात्र नक्की आहे. कारण आदिलशहाने शिवरायांच्या विरुद्ध पुन्हा लगेचच सैन्य पाठवले आणि त्यात बाजी घोरपडे सामील होते. या सैन्याचा मुख्य होता सिद्धी जोहर आणि याच सैन्याने शिवराय पन्हाळगडावर असताना पन्हाळ्याला वेढा दिला होता. पन्हाळ्याच्या या वेढ्यात बाजी घोरपडेंनी सिद्धी मसूद, भाई खान, पीड नायक या सरदारांच्या सह गडाच्या पश्चिम बाजूला वेढा घातला होता. पन्हाळ्याच्या त्या कडेकोट वेढ्यातून शिवराय एक अकल्पित अशी युक्ती योजून सही सलामत निसटून गेले हे आपल्याला माहिती आहेच. अफजल खानाची स्वारी आणि पन्हाळ्याचा वेढा या दोन्ही फार मोठ्या पण संपूर्णपणे फोल ठरलेल्या आदिलशाही मोहिमांमध्ये बाजी घोरपडे शिवरायांच्या विरुद्ध शत्रू म्हणून चालून आले होते आणि अपयश पत्करून परतले होते. यानंतर चार वर्षांनी सोळाशे चौसष्ट साली बाजी घोरपडे मारले गेले. ती ऐतिहासिक घटना आता पुराव्यांच्या सह पाहूया. यातच आपण अगदी सुरुवातीला पाहिलेले शिवरायांनी मुधोळमधील घोरपडेंच्या बायकांचे गर्भसुद्धा कापून काढल्याचे वर्णन ज्यात आहे ते सर्वात आधी सांगतो. एक्क्याण्णव कलमी बखर या नावाच्या शिवरायांचे एक मंत्री दत्ताजी त्रिमल वाकेनवीस यांनी लिहिलेल्या बखरीत शहाजीराजांची कैद आणि शिवरायांचा मुधोळवरील हल्ला या घटनेचे वर्णन पुढील प्रमाणे केलेले आहे. कर्नाटक प्रांती शहाजीराजे होते. त्यांचे तैनातीस बाजी घोरपडे मुधोळकर, विजापूरचे पाच शहाचे मनसबदार, पाच हजार फौजेनिसी होते. विजापूरचा मुलूक, सातारा वगैरे गड जोरावरी घेतले. अफजुल खान मारिला. शिवाजीराजांनी इतके प्राबल्य केले त्यासी उपाय चालेनासा झाला. म्हणून आदिलशहाने mudholkarghorpade यासी सांगून पाठविले. त्यांनी विचार केला की शहाजीराजे साध्य केल्यास शिवाजीराजे सहजच येतील. म्हणजे शहाजीराजांना आपण कैद केले तर शिवाजीराजे सहजच नमतील, पकडीत येतील. या अर्थी म्हणजे या हेतूने घोरपडेंनी शहाजीराजे यासी मेजवानी केली.
डेऱ्यात आणून गाफील होते याजकरिता म्हणजे यावेळी ही संधी साधून कैद केले. शहाजीराजे यास जमिनीत खड्डा खणून चिणून टाकावे असा घोरपडे यासी पातशहाने हुकूम पाठविला. यानंतर काय घडले ते एक्क्याण्णव कलमी बखर आपल्याला असे सांगते. महाराज शहाजीराजे यांनी शिवाजीराजे यास सांगून पाठविले जे बाजी घोरपडे मुधोळकर याचे पारिपत्य करणे, जरी आमचे पुत्र असाल तरी देखत पत्र म्हणजे पत्र मिळताच कार्य सत्वर करणे. याप्रमाणे पत्र पाहताच शिवाजीराजे यांनी किल्ले पन्हाळियाशी जाऊन जमाव केला आणि जाऊन मुधोळकर मारिला. बाजी घोरपडे खुद्द जीवे मारिले. तीन हजार माणूस घोरपडे यांचे कापून काढिले. गाव जाळून खराबी केली. त्याचा पुत्र व्यंकोजी घोरपडे आजोळास गेला होता, तो एकटा मात्र वाचला, नाहीतर बायकांचे पोटातील गर्भ देखील कापून काढिले. वरकड सर्व मारिले. सूड घेऊन फत्ते करून राजे पन्हाळियासी आले. बहुत खुशवक्त झाले. एक्क्याण्णव कलमी बखरीमधील वर्णन इथे संपले. पण ही झाली फक्त एका बखरीमधील हकीकत. याच घटनेबाबत इतरही अनेक पुरावे आहेत आणि जे पुरावे या बखरीपेक्षाही जास्त महत्त्वाचे आहेत ते काय सांगतात ते आता आपण पाहूयात. सभासद बखर सांगते, विजापुरीहून खवासखान सरलष्कर मोठा योद्धा दहा हजार स्वारानिशी कुडाळास आला. खवास खानास विजापुराहून मदतीस बाजी घोरपडे दीड हजार स्वार येत होते. त्याचवर राजी यांनी लष्कर पाठवून छापा घालून बाजी घोरपडे कुल भाऊबंद सहवर्तमान बुडविले. बाराशे घोडी पाडाव केली. मोठे युद्ध झाले. यामध्ये बाजी घोरपडेंचे त्यांच्याबरोबर त्यांच्या सैन्यात असलेले त्यांचे सर्व भाऊबंद मारले असे वर्णन आहे. मुधोळमध्ये असलेले इतर घोरपडे त्यांची बायका मुले सुद्धा मारली, अर्थातच बायकांचे गर्भ सुद्धा कापले असा एका शब्दानेही उल्लेख नाही. जेधे शकावली म्हणते, कार्तिक मासी येदिल शहाचा व राजश्री स्वामीचा बिघाड होऊन खवासखान कुडाळास आले. राजश्री स्वामी सेने सहवर्तमान जाऊन घोरपडे मारिले. यामध्ये सुद्धा शिवरायांनी बायका मुले मारल्याबद्दल एक शब्दही नाही. कुडाळपासून जवळच असलेल्या वेंगुर्ल्यामधील डचांचा त्यावेळचाच एक रिपोर्ट असा आहे. बाजी घोरपडेचा नायनाट करून शिवरायांनी मिळवलेला विजय खवास खानाला आश्चर्यचकित करणारा होता, कारण बाजी घोरपडे हा एक निष्णात सेनानी होता. त्या युद्धात तो इतका गंभीर जखमी झाला की तो लगेचच मरण पावला. त्याची दोनशे माणसे मारली गेली आणि रोख रकमेस देखील तो मुकला.
डचांच्या या वृत्तांतात सुद्धा मुधोळमधील बायकांच्या कत्तलीचा कसलाच उल्लेख कुठेच नाही. शहाजीराजांनी शिवरायांना पत्र पाठवून बाजी घोरपडेंचे पारिपत्य करायला सांगितले हे एक्क्याण्णव कलमी बखरीतील वाक्य सुद्धा चुकीचे कसे आहे ते आपण खुद्द शिवरायांच्याच पत्रांमधून पाहूया. या पत्रात शिवरायांनी स्वतः मुधोळवरील हल्ल्याचे आणि बाजी घोरपडे ठार झाल्याचे वर्णन केलेले आहे. इथे आधी एक महत्त्वाची बाब सांगतो. शिवरायांनी सोळाशे चौसष्ट सालच्या जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात मोगलांचे सुरत हे शहर लुटले. त्यानंतर केवळ तेरा दिवसांनी तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी शहाजीराजे कर्नाटकातील होदेगिरी या गावी शिकार प्रसंगी अपघात होऊन निधन पावले. आणि यानंतर नऊ महिन्यांनी सोळाशे चौसष्ट सालच्या ऑक्टोबरमध्ये शिवरायांनी मुधोळवर हल्ला केला होता. म्हणजे शिवरायांचे जे पत्र आपण आता पाहणार आहोत ते पत्र शिवरायांनी शहाजीराजांना उद्देशून लिहिलेले नव्हते, कारण शहाजीराजे यावेळी हयात नव्हते. तर ते पत्र शिवरायांनी राजमाता जिजाऊंना उद्देशून लिहिलेले आहे. या पत्रामध्ये शिवराय लिहितात, वडिलांचे सेवेसी शिवाजीराजे यांनी चरणावरी मस्तक ठेवून विज्ञापना ऐसी जे. इथून पुढील मजकूर म्हणजे जिजाऊंचा शिवरायांना या पत्राआधी आलेला निरोप किंवा जिजाऊंनी शिवरायांना केलेली आज्ञा आहे आणि ती अशी आहे. बाजी घोरपडे मुधोळकर यांनी स्वधर्म साधनता सोडून यवन दुष्ट तुरुक याचे कृत्यास अनुकूल होऊन दगाबाजीचे हुनरे करून विजापुरास येणे घडले. तेथे गुजरला प्रसंग निर्वाणचा तो तुम्ही समजलाच आहात. म्हणजे बाजी घोरपडेंच्या दगाबाजीमुळे शहाजीराजांना कैद करून विजापुरात आणले गेले. तिथे शहाजीराजांच्या जीवावर बेतलेला प्रसंग तुम्हाला माहितीच आहे. तोही प्रसंग श्री तुमचा मनोरथ सिद्धीस नेणे व स्वधर्म राज्यवृद्धी करणे म्हणून पार पडला. सांप्रत पुन्हा दुर्बुद्धी धरून खवासखान विजापुराहून फौजे सुद्धा रवाना झाले. त्याची हरोळी म्हणजे आघाडी बाजी व लखम सावंत व खेम सावंत यांनी प्रतिज्ञापूर्वक जतन करून सेना समवेत निघाले. ते तिकडे येत आहेत. तुम्हास श्री सांब आणि अंबे यश देणार पूर्ण आहेत. ये समयी त्यांचे वेढे घ्यावे आन आमचे मनोदय शेवटास नेणार. तुम्ही सुपुत्र निर्माण आहात म्हणून आज्ञा झाली. इथे आज्ञा झाली या शब्दांच्या अगोदरचा मजकूर हा जिजाऊंचा निरोप असून खवास खानाच्या आघाडीची जबाबदारी घेऊन बाजी घोरपडे तिकडे म्हणजे शिवराय त्यावेळी राजापूरला होते तिकडे येत आहेत. त्यांचे वेढे घ्यावेत म्हणजे त्यांचा सूड घ्यावा ही आमची इच्छा पूर्ण करणारे तुम्ही सुपुत्र जन्माला आला आहात ही जिजाऊंची वाक्य आहेत. आता त्यावेळच्या मुख्य घटना आणि शिवरायांचा मुधोळवरील हल्ला महत्त्वाच्या पुराव्यांसह पाहूया.
शिवरायांनी सुरत लुटल्यानंतर सोळाशे चौसष्टच्या सप्टेंबरच्या अखेरीस औरंगजेबाने त्याचा सरदार मिर्जा राजा जयसिंग याला शिवरायांच्या विरुद्ध रवाना केले होते. मागोमाग आदिलशहाने खवास खानाला दक्षिण कोकण प्रांतात शिवरायांशी युद्ध करायला पाठविले. शिवराय यावेळी राजापूरला होते. खवासखान विजापूरहून पुढे रवाना झाला आणि त्याच्या मागोमाग त्याच्या मदतीला बाजी घोरपडे विजापूरहून मोहिमेच्या खर्चासाठी खजिना आणि त्यांचे सैन्य घेऊन निघाले. विजापूरहून खवासखान थेट कोकणातील कुडाळला आला, पण बाजी घोरपडे मात्र विजापूरहून निघाल्यावर आधी रस्त्यातच असलेल्या त्यांच्या मुधोळ या गावी आले. तिथून ते खवास खानाला सामील व्हायला निघणार होते. शिवरायांना या सर्व बातम्या कळतच होत्या. खवासखान आणि बाजी घोरपडे यांना एकत्र येऊ न देता दोघांनाही वेगवेगळ्या ठिकाणी असतानाच हल्ले करून पराभूत करायचे असा चतुर डाव शिवरायांनी ठरवला आणि त्याप्रमाणे शिवरायांनी राजापूरहून दौड करून आधी मुधोळवर स्वारी केली. यावेळी मुधोळमध्ये काय घडले ते शिवराय जिजाऊंना मगाच्याच पत्रात पुढे कळवतात. त्यास बाजी घोरपडे पुढे मुधोळास घरी काही जमेती निसी म्हणजे सैन्यानिशी आले. हे कळताच फौजे नसी आम्ही तेच क्षणी स्वार केली. त्यांचा प्रांत लुटून तळपट जान करून म्हणजे नासधूस करून ठाणी यास जेरदस्तीत आणले म्हणजे मुधोळला वेढा घालून पक्के आवळले. हे जाणून त्यांनी म्हणजे बाजी घोरपडेंनी सर्व जमेती निशी लढाईस निघाले म्हणजे सर्व सैन्यानिशी लढायला सामोरे आले. युद्ध तर्फेचे झाले. बाजी मारिले व कित्येक खासे लोक पडिले. या प्रकारे तो प्रसंग करून लुटून फस्त केले. मत्ता म्हणजे मालमत्ता बहुत लागली म्हणजे मिळाली. पुन्हा आपलेसे करून मुधोळ पंचमहाल आपलासा करून स्थापिले. थोडक्यात बाजी घोरपडे मुधोळला आल्याचे कळताच शिवरायांनी तत्काळ मुधोळवर हल्ला केला. बाजी घोरपडे सैन्यानिशी सामोरे येताच लढाई झाली. बाजी घोरपडे मारले गेले आणि त्याच युद्धात त्यांचे अनेक खासे म्हणजे महत्वाचे जवळचे लोक ठार झाले. शिवरायांच्या या पत्रातील लढाईनंतर पुन्हा आपलेसे करून स्थापले या वाक्यावरून महाराजांनीच पुन्हा घोरपडेंना मुधोळमध्ये स्थापले असाच अर्थ निघतो. यामध्ये कुठेही महाराजांनी मुधोळमधील इतर सर्व घोरपडे मारल्याचा तसेच स्त्रियांचे गर्भ वगैरे कापल्याचा एका शब्दानेही उल्लेख नाही. शिवरायांचे हे पत्र अशा प्रकारे एक्क्याण्णव कलमी बखरीतील बायकांचे गर्भ कापले हे वाक्य पूर्ण खोटे ठरविते. आता महाराजांचे दुसरे पत्र पाहूयात. बाजी घोरपडेंचे पुत्र मालोजी घोरपडे यांना स्वतः शिवरायांनी सोळाशे सत्याहत्तर साली एक पत्र लिहिलेले होते. त्याच पत्रामध्ये आपल्याला बाजी घोरपडेंना शिवरायांनी स्वतः मारले होते का, तसेच बाजी घोरपडे वैरी होण्याचे एक महत्वाचे कारण अशी अत्यंत महत्वाची इतरत्र कुठेही नसलेली माहिती मिळते. मालोजी घोरपडेंना लिहिलेल्या त्या पत्रात शिवराय म्हणतात, पूर्वी निजामशाहीतून आमचे बाप कैलासवासी महाराज म्हणजे शहाजी महाराज इब्राहिम आदिलशहाचे कारकिर्दीस इकडे आले.
त्यास इब्राहिम आदिलशहाने पातशाही कारभाराचा मदार महाराजांचे शिरी टाकीला. तेव्हा महाराजांनी हा विचार केला की आधी आपले जातीचे लोक marathe यांना हाती धरून सरदारकी करून पोटे भरतात ते पातशाही वजीर करावे, म्हणून तुमचे बाप बाजी घोरपडे सरदारकी करून होते ते आणून पातशहास भेटून पातशाही वजीर केले. हा उतारा फार महत्वाचा आहे, कारण यात शहाजीराजांनी बाजी घोरपडेंच्यावर फार आधी केलेले उपकार शिवराय बाजींच्या पुत्राला सांगत आहेत. हे घडले होते इसवी सन सोळाशे चोवीस ते सोळाशे अठ्ठावीस या काळात. निजामशाहीचा वजीर मलिक अंबर याच्या कट कारस्थानांच्यामुळे वैतागून शहाजीराजांनी निजामशाही सोडली आणि ते विजापूरच्या आदिलशाहीत सोळाशे चोवीस साली दाखल झाले. त्यावेळी आदिलशाही तख्तावर इब्राहिम आदिलशहा दुसरा हा होता. यानंतर चार वर्षे शहाजीराजे आदिलशाहीतच होते. त्यावेळी काही मराठा लढवय्या घराणी सामान्य प्रतीची सरदारी करीत होती, ती केवळ पोटे भरण्यासाठी म्हणजे उपजीविका प्रपंच खर्च चालावा म्हणून करीत होती. त्यांना आदिलशाही दरबारात वजीर म्हणजे दरबारी लोकांमध्ये वरच्या दर्जाचे खास सरदार करावे ही शहाजीराजांची इच्छा होती. त्यानुसार शहाजीराजांनी बाजी घोरपडे जे नुसती सरदारी करून होते त्यांना हाती धरून म्हणजे पाठिंबा देऊन आणून म्हणजे पुढे आणून आदिलशहाकडे शिफारस करून पातशाही वजीर म्हणजे दरबारातील महत्वाच्या पदावरील मान्यवर असे सरदार केले. पण पुढे याच बाजी घोरपडेंनी काय केले ते शिवराय मालोजी घोरपडेंना सांगतात. ऐशी यास महाराजाने म्हणजे शहाजीराजांनी तुमच्या बापास म्हणजे बाजी घोरपडेस इतके बरे केले हे स्मरण न धरून जेव्हा मुस्तफा खानाने महाराजास दस्त म्हणजे कैद करविले तेव्हा तुमचे बाप बाजी घोरपडे हमी होऊन म्हणजे खात्री देऊन महाराजास दस्त करून मुस्तफा खाचे हाती दिले. त्या दिवसापासून तुमच्या आणि आमच्या घराण्याचा दावा वाढत चालिला. तो कित्येक झगडियात तुम्ही आमचे लोक मारिले व आम्ही तुमचे लोक मारिले आदी करून म्हणजे अशाच प्रकारे तुमचे बाप बाजी घोरपडे त्याला आमचे लोकी झगडियात मारिले. याचा अर्थ स्पष्ट आहे, बाजी घोरपडेंना शिवरायांनी स्वहस्ते ठार मारलेले नव्हते, तर शिवरायांच्या सैन्याने लढाईत मारले होते. आणि मुधोळमध्ये शिवसैन्याने बायकांचे गर्भसुद्धा कापले याला यात कसलाच आधार नाही. दुसरी अगदी महत्वाची बाब म्हणजे बाजी घोरपडेंनी हमी होऊन म्हणजे शहाजीराजांना आधी खात्री देऊन विश्वास देऊन नंतर अचानक शहाजीराजांना कैद करून मुस्तफा खानाच्या हवाली केले होते. म्हणजे बाजी घोरपडेंनी शहाजीराजांनी त्यांच्यावर पूर्वी केलेले उपकार विसरून तसला दग्याचा प्रकार केल्याने तेव्हापासून तुमचे आमचे वैर सुरू झाले हे शिवराय मालोजी घोरपडेंना थेट सांगत आहेत. बाजी घोरपडेंना ठार मारण्यामागे ते विजापूरच्या आदिलशाहीचे सरदार म्हणजे शिवरायांचे शत्रूच होते. शिवरायांच्या विरुद्ध त्यावेळी चालून आले होते, हे कारण तर होतेच. त्याबरोबरच ते शहाजी राजांच्या कैदेच्या प्रसंगापासूनच शहाजी राजांचे वैरी झाले होते, हे कारण सुद्धा तितकेच प्रबळ आणि महत्वाचे होते. शिवरायांनी मुधोळवर हल्ला करून बाजी घोरपडेंना केव्हा ठार केले याची माहिती आपण आपल्या या चॅनेलवरील गेल्या भागात पाहिलेलीच आहे. मुधोळ संस्थानच्या घोरपडे घराण्याचा इतिहास या पुस्तकात दिलेला त्या घटनेचा सारांश सांगतो. बाजी घोरपडे एकटेच मुधोळला येऊन रात्री स्वस्थ झोपले होते. शिवराय रात्री बाजींच्या घरात शिरले. बाजी म्हणाले, थांबा, मला शस्त्र घेऊ द्या, मग माझा पराक्रम दाखवतो. पण शिवरायांनी ते न ऐकता वार करून बाजींना पलंगावरच ठार मारले. बाजींच्या चार बायका मारून वाड्याला आग लावून शिवराय पळून गेले. ही घटना इसवी सन सोळाशे साठ मध्ये घडली. हे सर्वच वर्णन कसे बिनपुराव्याचे म्हणजे बिनबुडाचे आहे ते आपण पाहिलेले शिवकालीन पुरावे सहजच उघड करतात. एक्क्याण्णव कलमी बखर ही जरी शिवरायांच्या एका मंत्र्याने लिहिलेली असली, तिच्यातील इतर घटनांविषयीचा बराच मजकूर जरी खरा असला तरी बाजी घोरपडेंनी भोजनाला बोलवून दगाबाजीने शहाजीराजांना कैद केले, बाजी घोरपडेंना खुद्द शिवरायांनी ठार केले, मुधोळमधील घोरपडेंची तीन हजार माणसे मारली आणि बायकांचे गर्भसुद्धा कापून काढले. हे एक्क्याण्णव कलमी बखरीतील वर्णन मात्र तिच्यापेक्षा जास्त महत्वाच्या अशा समकालीन पुराव्यांच्या मधून आणि खुद्द शिवरायांच्याच पत्रावरून अशा प्रकारे साफ चुकीचे आणि खोटे ठरते. मूळ एक्क्याण्णव कलमी बखर ही शिवरायांचे मंत्री दत्ताजी त्रिमल वाकेनवीस यांनी लिहिलेली असली तरी त्या बखरीच्या शिवरायांच्या निधनानंतर तीस ते ऐंशी वर्षांनी पुन्हा हाताने लिहून केलेल्या नकला म्हणजे कॉपीज आज आपल्याला वाचायला मिळतात. त्या कॉपी करणाऱ्यांनी शिवरायांच्या भक्तीपोटीच शिवरायांनी घोरपडेंचा किती भयानक प्रकारे सूड उगवला याचे वर्णन करताना आपण सुरुवातीला पाहिलेली वाक्ये मूळ मजकुरामध्ये घुसडली असावीत. पण असे करण्याच्या भरात आपण शिवरायांच्या पदरी अनावधानाने किती मोठा दोष चिटकवत आहोत याचे भान त्यांना राहिलेले नाही. या बखरीतील एकूण एक्क्याण्णव कलमांपैकी आपण पाहिलेल्या दोन कलमांशिवाय आणखी सहा कलमांमध्ये अशीच चुकीची माहिती आहे. बहुतेक मूळ अस्सल कलमे उपलब्ध न झाल्याने ती नंतर घातलेली आहे. याच बाबतीतील दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कोणत्याही बखरीतील एखाद्या प्रसंगाला दुजोरा देणारे इतर महत्त्वाचे पुरावे असतील तर तिथे बखरीतील ते वर्णन खरेच ठरते. पण जर बखरीतील एखाद्या घटनेबाबत बखरीहून जास्त महत्त्वाचे असलेले इतर पुरावे पूर्णपणे विरोधी असतील तर बखरीतील त्या घटनेचे वर्णन पूर्णपणे चुकीचे ठरते आणि ते पुरावा म्हणून शून्य किमतीचे असते. अर्थात शिवरायांनी घोरपड्यांच्या बायकांचे गर्भ कापले हे साफ खोटे ठरते, ते त्याविरुद्ध असलेल्या जास्त महत्त्वाच्या अशा थेट शिवकालीन पुराव्यांच्यामुळे.
तिसरी एक बाब सुद्धा महत्वाची आहेच. एक्क्याण्णव कलमी बखरीत लिहिलेले ते भयंकर क्रूर कृत्य जर शिवरायांच्याकडून झालेले असते तर ते अगदी निश्चितपणे कुठल्या ना कुठल्या तरी इतर महत्वाच्या शिवकालीन पुराव्यांच्या मध्ये नमूद झालेच असते. कारण तसले विलक्षण धक्कादायक कृत्य कुणीही केले असते तरी त्याची अफाट प्रसिद्धी झाली असती. आणि शिवराय तर त्यावेळी भारतभर प्रसिद्ध झालेले राजे होते हे लक्षात घेतले तर ते कृत्य लपून राहणे अशक्यच होते. पण इतर कुठेच त्या कृत्याचा एका शब्दानेही उल्लेख नाही, कारण तसले काही घडलेलेच नव्हते. आता शेवटी तुम्हाला कोड्यात टाकणारे काही प्रश्न विचारतो. बाजी घोरपडेंना आपण शहाजीराजांच्या कैदप्रसंगी मुस्तफा खानाची आज्ञा कसलाही विचार न करता निमूटपणे पाळणारे निष्ठावंत आदिलशाही सरदार म्हणायचे की शहाजीराजांनी त्यांच्यावर केलेले उपकार विसरून शहाजीराजांनाच दगा देणारे म्हणायचे? त्यावेळी इतर अनेक सरदार हजर असताना शहाजीराजांना कैद करायला बाजी घोरपडेच पुढे का झाले? ही मुस्तफा खानाची दोन मराठा सरदारांच्या मध्ये कायमच्या वैराची आग लावण्याची कपटी चाल होती का? महाराजांना तसला बिनबुडाचा विकृत दोष लावणे हे अडाणीपणाचे म्हणजे इतिहासाबद्दलच्या अज्ञानाचे लक्षण आहे की शिवरायांच्या युगप्रवर्तक कार्यामुळे केवळ मत्सर आणि द्वेषातून काहींना जडलेल्या असाध्य अशा पोटदुखीचे लक्षण आहे? उत्तरे कमेंटमध्ये जरूर सांगा. मित्रांनो, शिवचरित्रातील एका वादग्रस्त ठरू पाहणाऱ्या विषयाचा हा उलगडा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. हा भाग आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे मराठेशाही Praveen Bhosale YouTube channel subscribe केलेले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.